हिरवे पान पिवळे फूल याचा बनविला तुरा,
पिवळे पान पिवळे फूल याचा बनविला तुरा,
पार्वतीचा पुत्र गजानन याची सेवा करा,
पार्वतीचा पुत्र गजानन याची सेवा करा.
नमस्कार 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 मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काच्या युट्यूब चॅनल Journey With Nikhil मध्ये. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आपल्या पवारांच्या राजाचं आगमन आहे आणि खास आले आपले चिपळूण आर्टिस्ट. चला तर मग बाप्पाचं आगमन करूया.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया.
मोरया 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 मोरया. अरे एक दोन तीन चार, अरे एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मोरया, अरे मंगल मूर्ती मोरया, अरे गणपती बाप्पा मोरया, अरे मंगल मूर्ती मोरया.
एक पाय वर घे, पटकन काढते, दुसरा पाय वर घे.
काही नका करू, काही नका करू.
आहे, असू दे, असू दे.
लगेच मागे.
सावकाशी नुसता पाय लाव बस दोघांनी.
निघायची नाही, ती ह्याची आहेत ना?
हो, असू दे ना.
रांगोळीवाली आहेत ना ती?
फक्त दाखवा असं आणि वर ठेवा.
पाणी देऊ.
ती पुडी उचल.
तिकडे असं हे करा.
होय, होय.
दे ना इकडे.
अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मित्रांनो, आपल्या घरच्या बाप्पाचं तर तुम्ही आगमन बघितलं. आता आलोय आपण चिपळूणच्या महाराजाच्या पूजेची मूर्ती आणायला अं, राकेश काका यांच्या कारखान्यात. बघा.
हरि ओम नमस्ते गणपतये. त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं. ऋतं वच्मि, सत्यं वच्मि, अवत्व माम, अववक्तारम्, अवश्रोतारम्, अवदातारम्, अवदातारम्, अवानुषा नमो शिष्यम्, अवपश्चातात्, अवपुरस्तात्, अवोत्तरातात्, अवदक्षिणातात्, अवचोर्ध्वातात्, अवान्तरातात्, सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः, त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः, त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि, त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि, त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वं जगदिदं तत्त्वजायते, सर्वं जगदिदं तत्त्वशिष्यति, सर्वं जगदिदं त्वयि तिष्ठति, सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो नीलो नभः, त्वं चत्वारि वाक्पदानि, त्वं गुणत्रयातीतः, त्वं अवस्थात्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकः, त्वां योगिनो ध्यायन्ति यो नित्यं. त्वं ब्रह्मा स्वं विष्णु स्वं रुद्र स्वं इन्द्र स्वम् अग्नि स्वं वायु स्वं सूर्य स्वं चन्द्रमा स्वं ब्रह्मभूर्भुवस्वरोम. गणादिपूर्वमुच्चार्य वर्णादि तदनन्तरम् अनुस्वार परतः अर्धेन्दुलसितं तारेण रुद्रम् एतत्त्वमनुस्वरूपं गकार पूर्वरूपम् अकार मध्यमरूपम् अनुस्वार शान्तरूपं बिन्दुत्वररूपं नादसन्धानं सैषा सन्धिः सैषा गणेशविद्या गणपतिः निश्चित गायत्री छन्दः गणपतिर्देवता. ॐ गं गणपतये नमः. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. एकदन्तं चतुरस्तं पाषाणं कुशधारिणं रथं च वरदं हस्तैः बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च निष्णात प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायन्ति यो नित्यं स योगी योगिनां वरः. नमो व्रातपतये, नमो गणपतये, नमः प्रथमपतये, नमस्ते अस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः. अवतारं संसारसारं गजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरारत्यदीपं समर्पयामि.
गजानना बा दया सागरा कृपा करा मजवरी.
गजानना बा दया सागरा कृपा करी मजवरी.
गजानना बा दया सागरा कृपा करा मजवरी.
गजानना बा दया सागरा कृपा करी मजवरी.
कृपा करी मजवरी हे मस्तक ठेवी तू चरणावरी.
कृपा करी मजवरी मस्तक ठेवी तू चरणावरी.
कृपा करी मजवरी हे मस्तक ठेवी तू चरणावरी.
कृपा करी मजवरी मस्तक ठेवी तू चरणावरी.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
चढ़ायो अच्छा गजमुख को धोंदिर लाल विराजे सुत गौरी हर को. हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को. महिमा कहे न जाए लागत भूपत को. जय देवी जय राज विद्या सुखदाता.
धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता.
मग मित्रांनो, कशी वाटली आजची व्हिडिओ? आपल्या पवारांच्या राजाचं आणि चिपळूणच्या महाराजाचं आज आपण प्राण प्रतिष्ठापना बघितली, आगमन बघितलं. चला आता आहे जेवणाची वेळ आणि आज काय स्पेशल आहे माहिती आहे ना? उकडीचे मोदक. हा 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 मस्त, एक नंबर. मी तर एन्जॉय करतोय, तुम्ही सुद्धा एन्जॉय करा. बोला गणपती बाप्पा मोरया.
मोरया. एक दोन तीन चार. एक दोन तीन चार. सात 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 आठ. सात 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 आठ. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.